आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सकल मराठा परिवार धुळे टीमतर्फे राजमाता जिजाऊ यांच्या जीवनावर आधारित निबंध स्पर्धा बक्षीस समारंभ संपन्न. हिंदवी स्वराज्य स्थापनेची संकल्पना छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या मनात रुजविली. अशा मासाहेब जिजाऊ जन्मोत्सवानिमित्ताने सकल मराठा परिवार धुळे टीमतर्फे राजमाता जिजाऊ यांच्या जीवनावर आधारित निबंध स्पर्धा दोन गटात घेण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये दोन गटात अनुक्रमे 3 व उत्तेजनार्थ 2 अशी 8 बक्षिसे ठेवण्यात आली होती. पण मोठ्या गटात 2 प्रथम बक्षिसं काढण्यात आलीत. सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र व रोख रक्कम असे देऊन विजेत्या स्पर्धकांना गौरविण्यात आले. तसेच प्रत्येक सहभाग नोंदविणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आले. सदर बक्षीस समारंभ पांझरा नदी किनारी असलेल्या मराठा समाज भवन येथे घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात धुळे येथील प्रसिद्ध डॉक्टर सलील पाटील, शिवाजी पाटील यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. कार्यक्रमाला देवेंद्र मराठे, संदीप सावंत, ॲडव्होकेट राकेश मोरे, रोहित पवार, सुमित देसले, सचिन देवरे, सागर देवरे, निशांत शिंदे, API Hemant Bhamre, Dnyanesh Sonawane, Devendra Sonawane, Bharat Deore, Pramod Desale, Nilesh Pawar इत्यादींचे सहकार्य लाभले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जे काही विद्यार्थी आहेत, जे काही कारणास्तव त्यांना इतिहासाची गोडी नाही आहे किंवा इतिहासापासून ते लांब चालले, तर तो इतिहासात त्या प्रवाहात त्यांनी यावं आणि त्या इतिहासाची त्यांना गोडी लागावी. आणि या माणसाची जर प्रगती होणार आहे ती फक्त शिक्षणाच्या बळावर होणार आहे. तर त्यांनी जो कार्यक्रम ऑर्गनाईज केला त्याच्यासाठी केला की जेणेकरून आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा शिक्षणाविषयी जी गोडी वाढेल त्याच्याने आपली निश्चितच जशी शिक्षणाची प्रगती होईल तशीच आपली घराची सुद्धा प्रगती होणार आहे. आणि ज्या दिवशी घराची प्रगती होईल त्या दिवशी आपल्या समाजाची 100% प्रगती होईल. बाबासाहेबांनी सांगितले, शिक्षणाशिवाय जर तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर शिक्षण हा त्याचा सर्वात महत्त्वाचा असा पाया आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना मी आग्रहाची विनंती करतो, कारण की याच वयातनं पण आम्ही गेलोय आणि ज्या चुका आम्ही केल्या आहेत त्या चुका तुमच्याकडनं निश्चितच नको घडायला हव्या. त्यामुळे भरपूर काही अशा संघटना आहेत, जसं आता सकल मराठा संघटना जी आहे ही प्रत्येकासाठी, प्रत्येक समाजासाठी सुंदर असं काम करते, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर मदत लागत असेल तर ती मदत देण्याचं, ती मदत पुरवण्याचं काम ही संघटनाच्या माध्यमातून होत आहे. ज्या वेळेस आम्ही काम करत होतो, शिकत होतो, त्यावेळेस बऱ्याचशा अशा संघटना या उपलब्ध नव्हत्या किंवा असतील पण तिथपर्यंत आम्ही पोहोचू शकत नव्हतो किंवा ते आमच्यापर्यंत पोहोचत नव्हते, अशा गोष्टी झाल्या. तर ही संघटनेचे जे काम आहे अगदी सुंदर अशा पद्धतीने असं काम चालू आहे. ते शाळेला, प्रत्येक शाळेला जाऊन त्यांनी असे उपक्रम राबवले तर माझी सर्वांना अशी विनंती आहे की अशा कार्यक्रमाला तुम्ही भरभरून उपस्थिती लावावी आणि आपलं बौद्धिक असे विचार आहेत हे आपण वाढवावे, कारण की जे बौद्धिक विचार वाढणार आहेत ते अशाच कार्यक्रमाने वाढत असतात. आणि हे वेळ निश्चितच खेळायचे, त्यात तीळ मात्र शंका नाहीये, पण त्या वयासोबत आपण जर आपल्या विकासासाठी आपल्या शिक्षणावर जर अधिक भर दिली तर निश्चितच आपली प्रगती होण्यापासून कोणीही आपल्याला थांबवू शकत नाही. आणि जर मित्रांनो तुम्हाला सांगावंसं वाटतं की जर काही तुम्हाला गरज वाटली, अडचण वाटली तर हे संघटनेचे भरपूर काही पदाधिकारी आहेत, यांच्याशी जर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला निश्चितच असं मोलाचं मार्गदर्शन कुठल्याही संदर्भात, एज्युकेशन संदर्भातच नाही, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला करिअर गाईडसाठी तुम्हाला क्लासेस लागतील त्यासाठी, तुम्हाला एज्युकेशनसाठी जॉब पाहिजे मोठं झाल्यावर त्याच्यासाठी, एज्युकेशनसाठी, शाळेसाठी आता RTचे फॉर्म निघणार आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगतो की तिथे 25% रिझर्वेशन असतं मराठा समाजासाठी. फ्री हक्काचं असं आपलं शिक्षण असतं, पहिली ते आठवीपर्यंत ते शिक्षण आपल्या मुलांसाठी फ्री असतं. तर माझी पालकांना पण विनंती आहे की त्यांनी त्या जी सवलत आहे सरकारची ती सवलतीचा फायदा घ्यावा आणि आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास होईल याकडे आपण पण थोडं बारकाईने लक्ष द्यावं. आणि निश्चितच भविष्यात काही मदत लागली आपल्याला तर निश्चित आमच्यासारखे जे संघटना कामं करतात, सकल मराठा संघटना जी काम करते, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्कात राहो. निश्चितच तुम्हाला अत्यंत बारकाईने जसं प्रत्येक पालक आपल्या मुलाला मार्गदर्शन करतो त्या पद्धतीने ते तुम्हाला 100% मार्गदर्शन करतील, यात तीळ मात्र शंका नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.